नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, खूप सारे ब्लाऊज कटिंग करून ठेवले होते. पण मग आता आज म्हणजे मी काल तरी मी दोन तीनच शिवले, मला काल म्हणजे जमलंच नाही काल मशनीवरती बसायला. तर बघा, दोन तीन माझ्याकडं म्हणजे गिराईक पण आले होते. तर त्यांचं म्हणणं असं होतं का ताई तुम्हाला फक्त ब्लाऊजच शिवायला जमतं का? तर तसं नाही, मी ड्रेस पण शिवते, मला फ्रॉक वगैरे ते पण शिवायला जमतं. तर बघा, मी तुम्हाला दाखवते, मा काल त्यांना दाखवायला जमलं नाही, तर मग आज मी त्यांना दाखवते. तर हे बघा, मी माझ्या मुलींसाठी हे बघा या असे फ्रॉक शिवले आहेत. तर या शिवून आता त्यांचं दोन तीन वेळेस वापरून पण झाले. तर हे बघा, त्यांना मला दाखवायला जमलं नाही, पण मग ते कसं आहे, काल म्हणजे खूप गडबडीमध्ये होतं, ते म्हणत होते का दाखवा म्हणून. तर बघू शकता, हे बघा इथं अशा प्रकारच्या ब्लाऊज म्हणजे अशा प्रकारचे फ्रॉक शिवलेले आहेत. हे बघा असे हा जो काटा आहे तो बॉर्डरसाठी लावलेला आहे वरच्या याला, आणि घेर हा लेंथ एवढी घेतलेली आहे. तर हा वापरून झालेला आहे. तर हे असे फ्रॉक पण मला शिवायला जमतात. आणि त्याचबरोबर आहे ना, हा बघा, हा एक हा ही जेवढी आपली साडीची लेंथ आहे नाही का तेवढीच घेतलेली आहे मी. आणि इथून हा ब्लाऊजच्या आकाराचा वरती आकार घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर ही बघा आतमध्ये अशी स्लीव्ज घेतलेली आहे आणि वरून फ्रिल स्लीव्ज घेतलेली आहे. तर हा फ्रॉक खूप छान म्हणजे सुंदर म्हणजे खूप मस्त येतोय. आणि त्याचबरोबर हा बघा मागच्या गळ्याला मी अशा प्रकारची लेस लावून घेतलेली आहे, मटका गळा घेतलेला आहे मी. ते बघा अशा प्रकारचे लटकन लावलेले आहे. तर हा मी माझ्या मुलींना लग्नासाठी शिवलेले होते ह्या दोन दोन्हींना फ्रॉक फ्रॉक. तर बघा कमेंट करून सांगा मी कशा शिवल्यात म्हणून. म्हणजे एक दोनदा तीनदा तीनच्या वापरून झालेला आहे, पण मग त्या म्हणजे त्या कस्टमरला बघायचं होतं का तुम्ही कशा शिवता म्हणून. मला काल दाखवायला जमलं नाही, तर त्यांनी व्हिडिओ बघितला, ते पण व्हिडिओ बघतात, ते बघितल्या ते बरोबर सांगतील मला. तर ह्या बघा अशा प्रकारचा हा फ्रॉक मी शिवलेला आहे. मी घेत का नाही, कारण माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज असतात ना, त्याच्यामुळे मग मला जेवढं शक्य झालं, जेवढं मला जमलं तेवढेच मी कपडे घेत असते. त्याच्यामुळं मग बघू शकता तुम्ही. तर आणि विथ मला ड्रेस पण शिवायला जमतात. तर बघू शक काल मी तुम्हाला सांगितलं होतं का काल मी ब्लाऊज जे स्टिच केले ते हे बघा अशा प्रकारचा ब्लाऊज लांब स्लीव्ज आहे, ही अशी लांब स्लीव्ज आहे. आणि हे बघा छोटा काट उरला होता तर त्याची मी छोटी फक्त डिझाईन घेतलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारचे नॉट लावून हे असे लटकन लावलेले आहे. तर काल मी जवळजवळ म्हणजे दोन ब्लाऊज शिवले आणि हां दोन सकाळी दिलेले आणि दोन शिवले. तर आता परत इकडं हे बघा मी इथं बाकीचा बॅक पार्ट शिवून ठेवलेला आहे. हा बघा अशा प्रकारचा इथं, आणि तो शिवायचा बाकी आहे. तर बघू आज किती मला ब्लाऊज म्हणजे किती उरकतात त्याच्यावरती आहे. आणि त्याचबरोबर एवढे म्हणजे शिवलेले आहेत, बरेचसे कस्टमर घेऊन गेले. आणि हे बघा एवढे कट केलेले आहेत हे. तर बघू आज किती होतात माझ्याने, तेवढे जेवढे शक्य झाले तेवढे मी शिवल. तर म्हटलं चला सकाळी सकाळी हाय ना व्हिडिओ शूट करू आणि मग नंतर सांगू. तर बघू शकता हा बघा हा हा ब्लाऊज हा आहे, मला वाटतं अडोतीस एकोणचाळीस छातीच्या मापाचा आहे हा ब्लाऊज. खूप मोठा आहे आणि त्याची स्लीव्ज पण मोठी आहे. तर याला आहे ना डबल अस्तर लागतो. जेव्हा सत्तर ते ऐंशी सेंटीमीटरचा जेव्हा आपण अस्तर लावला लावायला घेतो तर याची स्लीव्ज मोठी असल्यावर त्या असा. तर हा बघा अशा प्रकारे कटोरी ब्लाऊज आहे, असा फुल फुल कटोरी. तर मग मला परत आता एवढे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर हे आहे ना हे खूप साधे साधे आहेत. आणि विथ हा याचा आहे वेल्वेटचा ब्लाऊज आहे, याची मी स्टिचिंग तुम्हाला दाखवल. तर बघू आता किती उरकत आहेत. आता बाकीचं तर झालेलं आहे, बाकीचे मला कट पण करायचे आहेत. तर मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जे माझ्या व्हिडिओला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडक्यात मी व्हिडिओ काढला कारण रोजचे म्हणजे माझ्या कस्टमरांना पण बघायचा असतो व्हिडिओ, विथ तुम्हाला पण सांगायचं असतं. तर बघा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.